नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी जुन्नर यांच्या वतीने आम्ही ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये स्टॉल लावलेला आहे. तर या स्टॉलमध्ये आम्ही विविध शेतकऱ्यांचे विविध सॅम्पल, फुलांचे सॅम्पल, जसे की
विश्वास दोनकर.
निमदरीचे विश्वास शिवराम धोंडकर यांचे आपण विविध शेवंतीचे सॅम्पल आणलेले आहेत. त्यांचे त्यांचे सॅम्पल आहेत. नंतर मांजरवाडीचे शेतकरी संतोष शांताराम भोर यांची बटाटे आहेत. गुंजाळवाडीचे शेतकरी रोहिदास भीमाजी ढवळे यांची बोरा आहेत. हनुमंत कोंडाजी भगत खानापूर यांची वांगी आहेत. तसेच पारुंडे यांची भरत रेवजी जाधव यांची, तसेच वैशाली राजेंद्र पवार पारुंडे यांचं पपनस आहे. हे हे पपनस आहे.
कुठे पपनस?
या पपनसचा उपयोग डायबेटीससाठी होतो. तसेच नगदवाडीचे शे शेतकरी
संकेत संजय बडे यांचा आयुर्वेदिक गुळ आहे.
संकेत संजय बडे यांचा आयुर्वेदिक गुळ आहे. गहिना मारुती भोर हिवरेतर्फे नारायणगाव यांची टो टोमॅटो आहेत. ही रोग रोगप्रतिकारक हे आहेत. अमोल वसंत मुळे यांची वांगी आहेत. रामदास माऊली शिंदे यांचा वट वटाणा आहे. गणेश काशीनाथ शिंदे वैशाख खेडे यांची पॉलीहाऊस मधला गुलाब आहे.
द्राक्ष आहेत.
आजच्या या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी आदरणीय
द्राक्ष आहेत, तांदूळ तांदूळ आहे, विविध भरडधान्य आहेत, गुसबेरी आहे, आंबेगावच्या शेतकऱ्यांची स्ट्रॉबेरी आहे,
नामदार श्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं कृषी विज्ञान
खडकुंबे तांदूळ
खडखुंबेचा तांदूळ आहे,
केंद्राच्या प्रक्षेत्रावर आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात साहेबांचं या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल.
बाळासाहेब नाता कवडे पिंपळवंडी यांचं
त्यानंतर मुख्य हॉलमध्ये उद्घाटन
बायो फर्टिलायझर आहे.
ना कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे नऊ ते बारा जे कृषी प्रदर्शन आहे त्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत हा स्टॉल लावण्यात आलेला आहे.
ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने कृषी सन्मान सोहळा तोही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं, ग्रामोन्नती मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तर हा स्टॉल लावण्यामागं उद्देश आहे की जुन्नर तालुक्यातले जे शेतकरी आहेत ते वेगवेगळे फुलपिकं पिकवतात. तर फुलपिकांची शेतकऱ्यांना ओळख व्हावी, वेगवेगळ्या जातींची ओळख व्हावी. तसेच वेगवेगळे <clears throat> भाजीपाला पिकं घेतली जातात, त्याच्यामध्ये मिरची असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, कोथिंबीर असेल, तर त्या पिकांच्या वेगवेगळ्या जातींची माहिती व्हावी.
दरवर्षी मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी येता, कृषी क्षेत्रात झालेल्या विविध उपक्रमांची माहिती आपण घेता, कृषी क्षेत्रात वेगवेगळे प्रयोग जे कंपन्यांनी केलेले आहेत त्या प्रयोगाची माहिती आपण घेता.
तसेच जे वेगवेगळे फळपिकं आहेत, केळी असेल, द्राक्ष असेल, तर ह्या द्राक्ष केळी ह्या पिकातील वेगवेगळ्या जातींची त्याची उत्पादकता वगैरे ह्या गोष्टी माहिती होण्यासाठी महाराष्ट्र शासन तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत हा स्टॉल उभारण्यात आलेला आहे.
आधुनिक पद्धतीने शेती करत असताना कोणकोणत्या अडचणी येतात याची माहिती प्रत्यक्ष या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना मिळते. या ठिकाणी अनेक कंपन्यांचे शैलेंद्र शेठ बनकर, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
नमस्कार. आज महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत या ठिकाणी कार्यक्रमामध्ये महोत्सवासाठी आमचे शेतकरी आलेले आहेत निमदरीचे श्री विश्वास शिवराम धोंडकर यांच्या मार्फत आज आपल्याला या ठिकाणी शेवंती फुलांचे विशेष वेग-, वेगवेगळ्या व्हरायटीचे फ्लॉवर त्यांनी दिलेले आहेत.
त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे संचालक आदरणीय ऋषीभाऊ मेहर, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तर यामध्ये त्यांनी महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून पॉली हाऊस असेल, पॅक हाऊस असेल, ठिबक सिंचन असेल किंवा इवन नर्सरीसाठी शासनामार्फत अनुदान मिळालेलं आहे. तसेच त्यांना कांदा चाळीसाठी सुद्धा अनुदान मिळाले आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आमच्या लांडे मॅडम, कृषी विभागामार्फत तालुका कृषी अधिकारी श्री भोसले साहेब आणि एस डी ओ सर खेडचे श्री साहेब या ठिकाणी येऊन त्यांचं मार्गदर्शन करतात.
आजच्या या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार ॲडव्होकेट आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं आपल्या क्षेत्रावर आगमन झालेलं आहे.
कृषी विभागामार्फत कृषी शेत आमचे शेतकरी यांना हे कृषी मित्र देखील आहेत आणि ते इतर शेतकऱ्यांना त्यांनी परदेशातून नवीन व्हरायटीचं रोपांचं संगोपन करून वेगवेगळ्या व्हरायटीचं आपल्याला रोपांचं कलेक्शन करून शेतकऱ्यांना विक्रीसाठी पण दिलेलं आहेत आणि ते इतर लोकांना पण जास्त उत्पादन येण्यासाठी शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी ही फुलं त्यांनी प्रदर्शनात ठेवलेली आहेत.
विविध कंपन्यांनी जे स्टॉल मांडलेले आहेत, शेतावरती पीक प्रात्यक्षिक मांडलेले आहेत, त्या पीक प्रात्यक्षिकांची माहिती साहेब घेत आहेत. त्यानंतर लगेचच मुख्य प्रवेशद्वाराजवळ उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल.
कृपया त्यांच्याशी संपर्क साधला तरी चालेल. धन्यवाद.